त्वं मूलाधारस्थितो चन्द्रमा त्वं ब्रह्म भूर्भुवस्वरोम गणाधिं पूर्वमुच्चार्यं वर्णादिं तदनन्तरम् अनुस्वारः पत्रः गणेशविद्या गणकऋषिः.
लवकर सोनार चालेल, मी तुम्हाला व्हॉट्सअपला टाकतो ती.
ॐ गं गणपतये नमः. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि वरदमूर्तये नमो नमः. हरि ओम. नमस्ते गणपतये. त्वमेव प्रत्यक्षानन्दाद्वितीयोऽसि, त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि, त्वं ज्ञानमयो सर्वं जगन्नं त्वयि नभः. त्वं चत्वारि वाक्पदानि, त्वं गुणत्रयातीतः, त्वं देहत्रयातीतः, त्वं कालत्रयातीतः, त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं, त्वं शक्तित्रयात्मकः, त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं, त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं सर्वं जगदिदं तत्र तिष्ठति, सर्वं जगदिदं तत्र तिष्ठति प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो तिलो नभः, त्वं चत्वारि गुणत्रयातीतः, त्वं देहत्रयातीतः, त्वं कालाधारस्थितोऽसि नित्यं, त्वं शक्तित्रयात्मकः, त्वां योगिनो ध्यायन्ति. त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्म अर्धेन्दुलसितं तारेण रुद्धम् एतत्तव मनुस्वरूपम्. अकारः पूर्वरूपम्, अकारो मध्यमरूपम्, अनुस्वारः नादसन्धानं सगुंहिता सन्धिः सैषा गणेशविद्या. गणकऋषिः निःसृतगायत्री छन्दः गणपतिर्देवतः. ॐ गं गणपतये नमः. वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्. एकदन्तं चतुर्हस्तं पाशमितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्ते पुरुषात् परम् एवं ध्यायन्त्यो नित्यं स योगी योगिनः. पतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते सुलम्बोदराय श्रीवरदमूर्तये नमो नमः. हरि ओम. त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, इदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यम्. अवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात् त्वं सचिना.
केदारों में शामिल है. भगवान शिव की पांडवों ने यहाँ पर पूजा अर्चना की, जिससे प्रसन्न होकर शिव जी ने पांडवों के सारे पाप माफ कर दिए. साथ ही साथ उन्होंने पांडव बताया. इसलिए आज भी केदारनाथ को स्वर्ग का मार्ग समझा जाता है. कैलाश और काशी के अलावा ये भगवान शिव के सबसे प्रमुख सनातन धर्म की पताका फहराने के बाद आदि शंकराचार्य ने यही जगह.
नमस्कार. जळगाव जनता बँक कर्मचारी ग- मंडळाचं हे आमचे यंदा बत्तीसावं वर्ष आहे आणि दरवर्षी आम्ही अतिशय उत्साहामध्ये गणपती मंडळ म्हणजे स्थापन करतो आणि त्याची शिस्तबद्ध मिरवणूक काढत असतो आणि आमचा प्रयत्न असतो की दरवेळेला काहीतरी नवीन आपण द्यावं, निरनिराळे देखावे आम्ही सादर करतो. मागच्या वर्षी आम्ही अकरा मारुतींचा देखावा जो स्वामी रामदास समर्थ यांनी स्थापन केलेले होते त्याचा आम्ही देखावा ठेवलेला होता. यावर्षी आम्ही केदारनाथ हा देखावा सादर करतो आहोत आणि आम्हाला विशेष आनंद या गोष्टीचा होतो की आम्ही जे प्रयत्न करतो त्याची राज्य शासनाकडनं पण दखल घेतल्या गेली आणि आम्हाला त्याच्या निमित्त आम्हाला पुरस्कार देखील प्राप्त झाला आहे. आत्तापर्यंत आम्ही या गणपती मंडळाला आम्हाला दोन पुरस्कार मिळालेले आहेत आणि त्याचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे बहुतेक आमचं महिला मंडळच याच्यामध्ये सगळा पुढाकार घेत असतं आणि आमचे इतर सहकारी आम्हाला त्या बाबतीमध्ये खूप मदत करत असतात आणि सगळे मिळून एकत्र आम्ही हा उत्सव साजरा करतो आणि आनंदही घेत असतो. यापूर्वी आम्ही बेटी बचाव बेटी पढाव ही थीम घेऊन देखावा सादर केला होता. त्यानंतर आम्ही भारताला स्वातंत्र्याचे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले म्हणून सर्व सात स्वातंत्र्य सैनिक यांचा इथे प्रतिकृती आम्ही लावून त्याची सगळी माहिती डॉक्युमेंटरी आम्ही तयार केलेली होती. आणि बेटी बचावमध्ये आम्ही खास करून ज्यांना मुली आहेत किंवा मुलींचा खास त्यावेळेला आम्ही सन्मान केलेला होता आणि हे सगळं करताना आम्हाला अतिशय आनंद होतो. आमचं व्यवस्थापन मंडळ देखील आम्हाला त्या बाबतीत खूप सहकार्य करत असतं.